व्हिटॅमिन D हे एक चरबीमध्ये विरघळणारे अत्यावश्यक जीवनसत्व आहे. केवळ हाडं मजबूत ठेवण्यापुरतं त्याचं महत्त्व मर्यादित नाही, तर ते मानसिक आरोग्य, प्रतिकारशक्ती आणि चांगल्या झोपेसाठीही आवश्यक आहे. पण अनेक वेळा याची कमतरता लक्षात येत नाही. त्यामुळे त्याची लक्षणं ओळखून घरच्या घरीच उपाय करणं गरजेचं आहे. आरोग्य तज्ज्ञांच्या मते, आज जगभरातील प्रत्येक चारपैकी एक प्रौढ व्हिटॅमिन डीच्या कमतरतेने त्रस्त आहे. हा अभाव लक्षणीय असून अनेकदा दुर्लक्षित राहतो. डॉक्टर सांगतात की व्हिटॅमिन D कमी असलेल्या लोकांमध्ये थकवा, मनस्वास्थ्य बिघडणं, हाडांचा दुखापतीचा धोका वाढणं, झोपेचे त्रास अशा समस्या दिसून येतात. मात्र काही विशिष्ट लक्षणांकडे वेळेवर लक्ष दिल्यास घरबसल्या ही कमतरता ओळखता येते आणि योग्य वेळी उपायही करता येतो. व्हिटॅमिन D कमी असल्याची आठ महत्त्वाची लक्षणे. एक. केस गळणे. व्हिटॅमिन D कमी झाल्यामुळे केसांच्या वाढीच्या प्रक्रियेत अडथळा येतो. केसांची वाढ होण्यासाठी आवश्यक असलेल्या केरा केराटिनोसाइट्स या पेशींवर याचा परिणाम होतो. दोन. पाठीचा वेदना. पाठीच्या स्नायूंना बळकटपणा कमी होतो, ज्यामुळे मानेपासून कमरेपर्यंत वेदना जाणवू शकतात. तीन. सतत थकवा जाणवणे. शरीर तंदुरुस्त असूनही सतत थकवा जाणवणे हे व्हिटॅमिन D कमी असल्याचे लक्षण असू शकते. हे जीवनसत्व पेशींना ऊर्जा निर्माण करण्यासाठी ऑक्सिजन वापरण्यात मदत करते. चार. अतिचिंता. व्हिटॅमिन D कमी झाल्यास चिंता आणि घाबरण्याची लक्षणे वाढू शकतात. हे मेंदू आणि मज्जासंस्थेसाठी आवश्यक अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते. भूक मंदावणे. व्हिटॅमिन D मांसपेशी, प्रतिकारशक्ती आणि मज्जासंस्थेसाठी आवश्यक आहे. यामुळे वजन कमी किंवा वाढ होऊ शकते. सहा. नैराश्य. व्हिटॅमिन D कमी असल्यास नैराश्य आणि मानसिक आरोग्याचे प्रश्न वाढू शकतात. योग्य मात्रेत घेतल्यास हे लक्षणे कमी होतात. सात. झोपेचा त्रास. व्हिटॅमिन D कमी झाल्यास झोपेच्या गुणवत्तेवर परिणाम होतो, कारण झोप नियंत्रित करणाऱ्या रिसेप्टर्ससाठी ते आवश्यक आहे. आठ. जखमा उशिराने भरून येणे. व्हिटॅमिन D त्वचेसाठी आवश्यक घटक तयार करते आणि जखमांच्या बरे होण्यास मदत करते.
कमी झाल्यास जखमावर बरे होण्यास जास्त वेळ लागतो. त्याच्यात ही तुमच्यात ही लक्षणे आहेत का? जर तुम्हाला वरीलपैकी काही लक्षणे जाणवत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. रक्त तपासणी करून तुमच्या शरीरातील व्हिटॅमिन डीची पातळी तपासा आणि योग्य उपचार करा. व्हिटॅमिन डीचे नैसर्गिक स्रोत कोणते? चरबीयुक्त मासे, salmon, tuna, mackerel, sardines, herring, अंडीच्या आतील पिवळा बलक, बीफ यकृत आणि माशांचा यकृत तेल. फोर्टिफाईड अन्नपदार्थ, दूध, बदाम दूध, सोया दूध, ब्रेकफास्ट सिरियल्स, संत्र्यांचा रस, ओटमील. सूर्यप्रकाश. दररोज किमान दहा पंधरा मिनिटं थेट उन्हात बसल्यास शरीर व्हिटॅमिन डी तयार करू शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.